महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको विभागाच्या वतीने आज सिडकोतील नागरिकांच्या विविध समस्या लक्षात घेत ठोस पावले उचलण्यात आली. मनसेचे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, उपप्रदे प्र- प्रदेशाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार व शहर अध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे. सिडको भागातील प्रमुख व उपरस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यामुळे अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत आहे. या रस्त्यांमुळे नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. यासोबतच सिडकोमध्ये पाणी टंचाईचा प्रश्नही गंभीर बनला असून धरणांमध्ये पाणी उपलब्ध असूनही नागरिकांना अपुरे व अस्वच्छ गढूळ पाणी मिळत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलंय. स्वच्छतेचा अभाव व तुंबलेली ड्रेनेज लाईन यामुळे संपूर्ण सिडको परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं. त्यामुळे साथीचे आजारही वाढण्याचा धोका निर्माण झालाय. काही भागांमध्ये वीज पुरवठ्याच्या समस्याही प्रचंड आहे. उघड्या डीपीमुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली असून तातडीनं दुरुस्तीची आवश्यकता आहे. या सर्व गंभीर समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसे सिडको विभागाच्या वतीने विभागीय अधिकारी बैरागी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पश्चिम विधानसभा निरीक्षक संदीप दोंदे, सिडको विभाग अध्यक्ष नितीन माळी, जिल्हा सचिव संदेश जगताप, उपनिरीक्षक दीपक मोकळ, उपशहर अध्यक्ष विजय रंते, सचिन रोजेकर, अर्जुन वेताळ, कैलास मोरे, भालचंद्र देसले, राजू परदेशी, महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई शिंदे, महिला शहर अध्यक्ष अर्चना जाधव, प्रीती आव्हाड, राहुल पाटील, कमलेश पाटील, आकाश भागवत, मनीष परदेशी, विशाल गायकवाड, संदीप मालवकर, विश्वास रुपवते, योगेश कोंबडे, गोवर्धन आव्हाड, राहुल आव्हाड, मेघराज नवले, संदीप दराडे, जयश्री हिंगे आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.